श- नमस्कार सर्वांना. शाळेतले पहिले पाऊल, दिवस तिसरा. आज आपण पाहणार आहोत आकार. या आकाराची ओळख करून घेण्यासाठी आज मी तुम्हाला आपल्या मुलांचं कसं घ्यायचं हे सांगण्यासाठी मुलांना तिथं बोलावलेलं आहे. या मुलांना पहा, मुलांना हा आकार माहिती असतो. हा कोणता आकार आहे?
गोल.
गोल आहे. ह्यालाच काय म्हणतात? वर्तुळ.
सर्कल.
वर्तुळ आणि इंग्रजीमध्ये सर्कल.
सर्कल.
आता गोल गोल काय आहे सांगा बरं. हा पैसा, हा पैसा आहे कसा आहे?
गोल. गोल.
गोल आहे. हे गोल.
गोल.
शाबास. आता हा गोल आकार झाला. आता आपण पाहणार आहोत हा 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 आकार कसा आहे?
ए, जाऊ का मी बाबू?
हा आकार कसा आहे?
चौरस.
चौरस. कसा आहे?
चौरस.
चौरस. चौरस आहे. कसा आहे?
चौरस.
चौरस. आता चौरस वस्तू कशा कोणकोणत्या आहेत तुम्हाला माहिती का? घरी काय असतं रे चौरस? काय असतं सांगा.
चौरस. चौरस.
आपण रुमालाची घडी घालतो, ती कशी असते?
हा.
चौरसच असते.
चौरस.
आता बघा, चौरसाला या चार बाजू असतात, त्या सगळ्या सारख्या असतात. आता हा बघा, हा काय आहे?
त्रिकोण.
काय आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. यालाच काय म्हणतात इंग्रजीत? ट्रायंगल.
ट्रायंगल.
ट्रायंगल. आता बघा, या त्रिकोणाला तीन बाजू आहेत. असं त्रिकोणाचं काय असतं घरी? आपण सामोसा खातो.
हा.
सामोसा कसा असतो? त्रिकोणीच असतो.
त्रिकोण. पिझ्झा.
पिझ्झा आपण त्रिकोणी केला जातो तुकडा काढून. त्यानंतर बघा, आज आपण आता पाहणार आहोत हे हे काय आहे? हे पण काय आहे? त्रिकोणच आहे. काय आहे?
त्रिकोण. त्रिकोण.
त्रिकोणच आहे. आता बघा, तुम्हाला सांगते मी, हा पण त्रिकोणच झालाय, पण आता याच त्रिकोणाचं काय?
ए बाबू, जेवायला आओ.
हा, ही काय आहे?
स्टार.
यालाच काय म्हणायचं? चांदणी.
चांदणी.
चांदणी कुठे असते?
आकाशात.
कुठे असते?
आकाशात.
आकाशात. शाबास. आता बघा, हा आकार आपण पाहणार आहोत. हा आकार कोणता आहे?
आयत.
आयत आहे. हा काय आहे? आयत.
आयत.
आज आता आपण बघा, आणि हा आयत आहे. हा पण आकार कसा आहे?
आयत.
आयतच आहे. हा पण आकार कसा आहे?
आयत.
शाबास. यातला आयत कोणता आहे रे? यातला आयत कोणता आहे सांग बरं.
ही.
शाबास. असा दाखवायचा असा. हा कोणता आहे? आयत. हा कोणता आहे?
गोल. गोल.
गोल. आता बघा, आरोही दाखवते आपल्याला.
कधी कसं निघाला कुठं
आरोही दाखवते. आरोही, हा आकार घे हातात, कोणता आहे सांग. कोणता आहे? कोणता आहे? कोणता आहे हा आकार?
निघाला?
चौरस.
चौरस.
काढू का?
आणि हा आकार कोणता आहे वैष्णवी?
गोल.
कोणता आहे आकार हा? गोल.
झाला.
शाबास. हा पण कोणता आहे रे मुलांना?
गोल.
गोल. कोणता आहे?
ए कमी आलं.
शाबास. आता आपल्याला काय करायचंय? समान आकाराच्या जोड्या लावायच्या. प्रत्येकाने एक एक लावायच्या. पहिल्यांदा आरोही लावेल. सांग बरं, कोणती कोणती लावणार कोणाला? हा, ती कशाला लावायची?
टीचर.
शाबास शाबास. आता बघा, त्यानंतर वैष्णवी लावेल. वैष्णवी, दोन नंबरची जोडी लाव. लाव. हा, या दोन नंबर काय? हा, त्याची कोणासारखं दिसतंय ते? शाबास. आता बघा, तू लाव शुभम. ही जोडी कुठं लावणार? शाबास. तू ये वैष्णवी. हा, ही जोडी लाव. ही कुठे लावणार? शाबास. तू लाव आता. हा, व्हेरी गुड. आता बघा, आपल्याला जोड्या लावून झाल्या. आता आपण ह्या कृतीतून शिक्षण घेणार आहोत. खाली बसायचं आणि प्रत्येकाने कृती करून कोणता आणि नीट सांगायचं. हा, थांब थांब थांब. हा, इथं निघतो. हा, हा कोणता आकार झाला?
आयत.
कोणता झाला?
आयत.
बघा आता, हा कोणता झाला सांगा?
गोल.
गोल. कोणता आकार झाला?
गोल.
शाबास. आता बघा, आता बघा, ही काय करते तर ती तू पण धर. हा कोणता झाला?
त्रिकोण.
कोणता आकार झाला?
त्रिकोण.
बघा, आता आपला एक आकार राहिलाय. कोणता राहिलाय सांगा मला.
चौरस.
हा कोणता आहे?
चौरस. चौरस.
शाबास. आता या इकडे. आता मला सर्वांनी सांगायचं एक एक वस्तू घरातली कोणती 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 असते. आता गोल काय गोल काय असतं?
Plate. Plate.
Plate. Very good. ही प्लेट आहे की नाही? ही कशी आहे?
हा. गोल.
कशी आहे?
गोल.
शाबास. आयताकृती घरात काय काय असतं सांगा?
आयताकृती.
काय काय असतं? हा टीव्ही आहे का घरात? कोणता असतो? कोणता आकार येतो?
आयत.
आयत. या टेबलचा आकार कोणता आहे?
आयत.
शाबास. हा मोबाईल. मोबाईल कसा असतो?
आयत.
Very good. आता त्रिकोणी. त्रिकोणी काय काय असतं घरात सांगा.
त्रिकोणी. समोसा.
शाबास. समोसा. अजून?
पिझ्झा.
अजून समोसा, पिझ्झा झाला. अजून आई पोळी करताना त्रिकोणी करते बघा. कोणी कोणी बघितले पोळी करताना, चपाती करताना कशी करते? त्रिकोणी करते की नाही?
त्रिकोणी.
हा, पुन्हा घड्याळाची पण आपल्याला रुमालाची घडी पण कशी घालते? त्रिकोणी येते की? शाबास. आणि आता कोणता आकार राहिला? हा, शाबास. अजून कोणता राहिला? हा चौकोन.
चौकोन.
चौकोनी घरात काय असतं मला सांगा. चौकोनी काय काय असतं घरात सांगा.
चौकोनी.
सांगा.
आपल्या आपल्या घरातील
हा, बोर्ड. शाबास. लाईटचा बोर्ड चौकोनी असतो. अजून काय असतं चौकोनी?
मोबाईलचा मोठा चार्ज.
शाबास. टेबल पण काही काही ठिकाणी स्टूल, स्टूल हा चौकोनी असतो, स्टूल हा चौकोनी असतो. त्यानंतर काय करायचं? आज मी तुम्हाला आकार सगळे सांगितले. तुमच्या घरातल्या डब्याचा आकार, बाटलीचा आकार, ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्याचा आकार तुमच्या आईला, वडिलांना, आजी, आजोबा, तुमची दीदी, दादा या सर्वांना सांगायचं आहे आणि त्यांना तुम्हाला माहीत असलेल्या आकाराचं नावही.